सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 20 नोव्हेंबर 2025 रोजी शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी स्टुडंट पोर्टल संदर्भात एक परिपत्रक जारी केले आहे. त्या परिपत्रकाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. जर आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. शिक्षण संचालनालय यांनी 20 नोव्हेंबर 2025 रोजी यांनी एक परिपत्रक जारी केले आहे. ते परिपत्रक विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व आणि केंद्र प्रमुख सर्व यांना हे लागू केले आहे. या परिपत्रकाचा विषय आहे स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करून फॉरवर्ड करणेबाबत. आपण जर पाहिलं तर 2024-25पर्यंत मुख्याध्यापक लॉग इनवरून आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या आपण केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करत असतो. पण 25-26पासून थोडे नियम बदललेले आहेत. तर ते काय नियम आहे ते आपल्या या ठिकाणी पाहायचे आहे. उपरोक्त विषयान्वये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता युडायस प्लस प्रणालीमधील मुख्याध्यापकांनी नमूद माहितीच्या आधारे केली जाणार आहे. युडायस प्लस प्रणालीवर मुख्याध्यापक लॉग इनमधून विद्यार्थी माहिती भरण्यात आलेली आहे. सदर विद्यार्थ्याची माहिती संच मान्यतेकरिता विचारात घेतली जाते. या माहितीचे प्रमाणीकरण व सत्यता पडताळणीची जबाबदारी ही केंद्रप्रमुख व गट शिक्षणाधिकारी यांची आहे. याकरिता पुढीलप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. तर काय निर्देश देण्यात आले पहा. केंद्रप्रमुखांनी काळजीपूर्वक त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याची खातरजमा करणे आवश्यक आहे. यामध्ये अनियमितता झाल्यास तशी जबाबदारी केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी बीट व गटशिक्षणाधिकारी व मुख्याध्यापकावर निश्चित करण्यात येईल. पुढे बघा काय दिलं आहे. मुख्याध्यापकांनी भरलेली माहिती केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या अगोदर आपण मुख्याध्यापक लॉग इनवरून विद्यार्थी संख्या केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करत असतो, पण यावर्षीपासून मुख्याध्यापकांनी भरलेली माहिती ही केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करण्यात आलेली आहे.
याचाच अर्थ की मुख्याध्यापक लॉग इनवरून आता आपणास विद्यार्थी माहिती फॉरवर्ड करायची नाही, ती आपोआप केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड झालेली आहे. UDISE plus कडील स्टुडंट पोर्टलवर प्राप्त झालेली माहिती केंद्रप्रमुख यांनी शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थी दैनिक उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षा दिनांकास उपस्थित असलेले विद्यार्थी तसेच यापूर्वी शाळेला भेट दिल्या असल्यास त्या दिवशीची दैनंदिन उपस्थिती या सर्वाचा विचार करून केंद्रप्रमुखांनी त्यांच्या लॉग इनमधून बनावट विद्यार्थी किंवा सतत गैरहजर असणारे किंवा केवळ शिक्षक शिक्षकेतर पदे मंजूर होण्यासाठी जाणीवपूर्वक वाढविलेले पट इत्यादी सारखे विद्यार्थी संच मान्यतेकरता फॉरवर्ड होणार नाहीत याची दक्षता या ठिकाणी घ्यायची आहे. प्रणालीवरील प्रवेशित विद्यार्थीपैकी काही विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने समाविष्ट झाले असल्याचे निदर्शनास आल्यास असे विद्यार्थी केंद्रप्रमुखांनी कमी करून गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला फेरपडताळणीसाठी वर्ग करावेत. गटशिक्षणाधिकारी यांनी फेरपडताळणीसाठी वर्ग केलेल्या विद्यार्थ्याची माहिती पुनश्च पडताळणी करून व नमूद विद्यार्थीसाठी माहिती योग्य असल्याची खात्री पटल्यास ती माहिती अंतिम करण्यात यावी. जो विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने भरल्याचे निदर्शनास आले आहेत असे विद्यार्थी कमी करावेत. सदरची पडताळणी दिनांक 15 डिसेंबर 2025 पूर्वी अंतिम करणे आवश्यक आहे. राज्यात एकाच वेळी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती विशेष पथकाद्वारे पडताळणी करण्यात येणार असल्याने सदर पडताळणीअंती अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी प्रविष्ट झाल्याचे दिसून आल्यास ज्या पातळीवर अनियमितता आढळून आली असेल अशा सर्व संबंधितावर जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने हे परिपत्रक शिक्षण संचालनालय प्राथमिक आणि शिक्षक संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी हे परिपत्रक निर्गमित केलेले आहे. याचा अर्थ असा होतो की मुख्याध्यापक लॉग इनवरून आपणास विद्यार्थी पट आता आपल्याला केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड करण्याची आवश्यकता नाही. आपोआप स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी पट हा केंद्रप्रमुख लॉग इनला फॉरवर्ड केलेला आहे आणि केंद्रप्रमुखांनी तो पट तपासून, त्या शाळेतील माहिती सर्व तपासून तो पट गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला फॉरवर्ड करायचा आहे.
सदर परिपत्रक डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करून घेऊ शकता. नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.